नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए उज्जवल महाराष्ट्र और शेअर, लाइक और सबस्क्राइब।
उज्ज्वल महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नवी दिवस नवी चर्चा. थेट आपण बलादुरी ह्या शिवारामध्ये पोहोचलेलो आहे आणि त्या संदर्भामध्ये जे शेतकऱ्यांची जी फसवणूक झालेली आहे, ते शेतीसाठी जे बियाणे घेतलं तर त्या संदर्भात आपण गजानन कृषी सेवा केंद्र या ठिकाणी शेतीचं बियाणे घेतल्यामुळं आज त्यांच्या साळवे कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेले. त्यात प्रथम आपण या बलादुरी गावाचे विद्यमान सरपंच थेट त्यांच्या संग संवाद साधणार आहे. सरपंच साहेबांनी काल पण एक व्हिडिओ केली होती आणि खरोखर ते असे जनतेचे कामं करतात, त्यांच्यासाठी थेट आपण त्यांच्या संग त्यांची विचारणा करत, कारण हे बियाणं जिथून घेतलं त्या शेती शेतीमुळे आज नुकसान झालेले. काय बोलशाल सरपंच साहेब?
मुळात काल आम्ही त्या दुकानदाराला जाऊन भेटलो पहिलं आणि त्यांना विचारलं का बुवा हे बियाणं तुम्ही कोणत्या तराचं दिलं? ते म्हण बियाणं आम्ही देताना म्हण काही चेक नव्हतं करेल, पण शेतकऱ्यांना भात पेरताना चेक करायला लागत होतं. तर म्हटलो आज शेतकऱ्याकडून तुम्ही इतके पैसे घेता, मग असं तुमचं बोलणं कसं काय आलं का शेतकऱ्यांना चेक केलं पाहिजे? मुळात ही पूर्णपणे शेतकऱ्याची फसवणूक आहे आणि अशा दुकानदाराला आणि अशा कंपनीवर मी तर म्हणतोय कायद्याने बंधन आणलं पाहिजे, यांचं लायसन कॅन्सल केली पाहिजे.
त्यांचं लायसन पण सरपंच साहेबांनी सांगितलं त्यांचं लायसन पण कॅन्सल झालं पाहिजे. तरी पण आजीबाईंच्या ज्या शेतीचं आता नुकसान झालं त्याच्याबद्दल तुम्ही तुमच्या मागण्या काय असणार आहेत?
आमच्या मागण्या अशाच आहेत, आज त्यांना ट्रॅक्टरला दहा एक हजार लागले आणि माणसाला असे वीस पंचवीस हजार असे चाळीस एक हजार त्यांचा खर्च झालेला आहे. जो आहे तो आम्ही काही जास्त सांगत नाही. आणि आज ते माता दोघा बघ माझ्याकडे काल आले आणि रडू लागले, म्हणून असं नाही अशी आमची परिस्थिती झालेली. खरोखर एक वेदना वाटते एक शेतकरी म्हणून, मी एक शेतकरी घरातला आहे. आज जर अशा दुकानदारांवर कडक कारवाई नाही झाली तर अजूनही किती शेतकऱ्यांच्या फसवणूक. आज त्यांना काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. आज तुम्ही बघा शंभर टक्के कुसळ आहे आखर, याच्यात दुसरं भाताचं बियाणं तुम्ही दाखवा बरं. भेळ काला म्हटल्या गेली, जर निम्म आपलं खाण्याचं तांदूळ आणि निम्म हे भातवडा असतं ना, मग आम्ही मान्य केलं असतं, पण हे शंभर टक्के राताड आहे. म्हणून पत्रकार साहेब माझं एवढंच म्हणणं आहे का तुमच्या माध्यमामधून ही बातमी फ्लॅश झाली पाहिजे. आम्ही उद्या कृषी अधिकाऱ्यांना जाऊन पत्र देणार आहे, तहसीलदार साहेबांना भेटणार आहे या संदर्भात. का बा आता हे शेतकऱ्याला पुढचं भविष्य काय त्याचं? आता हे राताड जर या वर्षी पडलं तर पुढच्या वर्षी हेच उगवणार, तिने किती खर्च केलं तरी. तर याच्याकरता ती मा माऊली कालही म्हणून मला बीपीचा आजार आहे, मी अजूनही टेन्शन घेतले, तिला म्हणलो काही घाबरू नको, भविष्यात तुझ्या मुलं बाळांसाठी तुला जगणे, तू लगेच खचून जाऊ नको त्या गोष्टी.
बरोबर.
ते माऊलीचे दोन शब्द तुम्ही ऐकून घ्या काय बोलते.
खरोखर सरपंच साहेबांनी खरोखर असं सुंदर जे खरं असतं तेच फ्लॅशिंग करतात. आणि आजीबाईच्या तुम्ही बघू शकता, आजीबाईच्या डोळ्याला पाणी आलेलं आहे. हे साळवे कुटुंब आज खरं उपासमारीची वेळ आलेली आहे आणि आजीबाईंनाच आपण विचारू. आजीबाई, तुम्ही अ, आज तुम्हाला जे जिथून बिया- बियाणे घेतलं गजानन कृषी केंद्रातून, त्यांचे कोणी लोक तुमच्यापर्यंत आलेत का नाही?
अजून कोणीच आलं नाही. त्यांना बोलवलंय पण ते आले नाही.
सकाळी आले ते, सकाळी आले ते.
आज मी त्यांच्या एवढून एवढं बी घेतलं, त्यांनी खात्रीनं बी दिलं नाही.
दुकानवाला.
काय उगावलं असं माझ्या चिले पिले उपाशी राहायची वेळ आहे का नाही?
आजीमा आजीबाईंच्या डोळ्यात खरोखर अश्रू मावत नाही आणि कृषी गजानन सेवा केंद्राने ही दखल घ्यावी तसे सरपंच साहेबांनी सांगितलं. त्यांना दुसरा मोबदला त्यांच्याबद्दल ते जरी भात दिलं तरी त्यांचा प्रामाणिकपणा राहील. आणि सरपंच साहेबांनी सांगितलं उद्या ते त्या गोष्टीचा पूर्ण पाठपुरावा करणार आहेत. उज्ज्वल महाराष्ट्र, सोमनाथ भगत, इगतपुरी.